मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कल्पना आणि विमल त्याचबरोबर सायली या तिघीही आता जेवणाची तयारी करत असतात. ती कल्पना विचारते, सायली आज काय बनवलंस तू जेवायला? तेव्हा सायली म्हणते, आज वाटाण्याची उसळ आणि चिंचगुळाची आमटी. मग आता कल्पना हसते आणि म्हणते, म्हणजे आज सर्व काही अर्जुनच्या आवडीचं? अगं मग त्याला इकडे खालती बोलव आणि सांग की मी सर्व तुमच्या आवडीचा मेन्यू बनवलाय, असं म्हणून त्या दोघीही आता हसतात. त्यावेळी सायली देखील लाजते आणि म्हणते, अहो मी त्यांना नंतर आवाज देते, तेव्हा बाबा आणि अश्विन भाऊजी येतील ना तेव्हा. तेवढ्यातच Arjun आता तेथे येतो. तेव्हा त्यांना बोलवायची गरज नाही, ते स्वतःहूनच इकडे आले आहेत असं विमल अर्जुनकडे पाहत म्हणते. तेव्हा त्या दोघीही अर्जुनकडे पाहू लागतात. तर Arjun नवीन कपडे घालून आता बाहेर निघालेला असतो. तेव्हा तो तेथे आल्यानंतर लगेच सांगतो, मी बाहेर डिनरसाठी चाललो आहे, यायला मला साडेदहा अकरा नक्कीच होतील. मग आता कल्पना म्हणते, अरे स्वयंपाक बनवायच्या अगोदर सांगायचंस ना Arjun. त्यावेळी Arjun म्हणतो, नवीन क्लायंट आहे ना, खूप इम्पॉर्टंट क्लायंट आहे, म्हणून जावंच लागेल मला आणि हे डिनर खूप इम्पॉर्टंट आहेत असं म्हणून तो आता सायलीकडे पाहा. सायली मनातल्या मनात म्हणते, अच्छा म्हणजे प्रियाबरोबर डिनरसाठी चालले आहेत वाटतं हे बाहेर. तेव्हा कल्पना म्हणते, Arjun ते काही नाही, तू आज इकडेच घरी जेवायचं आहेस. मग आता Arjun म्हणतो, सॉरी मम्मा, नाही जेवता येणार. अगं सायलीला माहीत आहे तो क्लायंट खूप महत्त्वाचा आहे, इम्पॉर्टंट आहे. आता पुढे कल्पना सांगणार असते की अरे बाळा, पण सायलीने सर्व काही तुझ्या आवडीचं बनवलंय. तेवढ्यातच अर्जुनला आता प्रियाचा फोन येतो. तेव्हा तो फोनवर म्हणत असतो की मी वेळेवर निघालोय, तू पण तिकडून निघ आणि आपण लवकरात लवकर भेटूयात, सी you soon असं म्हणून तो सायलीकडे पाहतो आणि पटकन फोन ठेवतो, कारण सायली खूपच रागात त्याच्याकडे पाहत असते. तेव्हा क्लायंट वाट पाहतोय, उशीर होईल असं म्हणून Arjun सर्वांना बाय करून तेथून जातो. आता Arjun गेल्यामुळे सायलीला खूपच वाईट वाटतं. मग आता कल्पना त्याला आवाज देत असते तरीही Arjun ऐकत नाही. त्याचवेळी आता सायली म्हणते, राहू द्या ताई, त्यांचा इम्पॉर्टंट क्लायंट आहे, तो वाट पाहत असेल, जाऊ द्यात. अश्विन भाऊजी आणि बाबा आले ना मला सांगा, मी वर खोलीत आहे, मला आवाज द्या, मी आल्यानंतर मग त्यांना वाढेन, चालेल ना? त्यावेळी कल्पना हो असं म्हणते. तेव्हा विमल म्हणते, सायलीताईंना किती वाईट वाटलं असेल ना. मग आता कल्पना म्हणते, बघ ना गं, Arjun ना कधी कधी खूप वेड्यासारखा वागतो. इकडे Priya ही अर्जुनची वाट पाहत असते. तेवढ्यातच Arjun तेथे जातो. तेव्हा Priya लगेच उठते. Arjun समोर पाहतो तर हे प्रियाने कॅन्डल लाईट डिनरची अगदी व्यवस्था करून ठेवलेली असते. त्याचवेळी Arjun म्हणतो, हे सगळं तू केलंस? मग आता ती म्हणते, हो, अरे आपली पहिली डिनर डेट आहे ना, ही अगदी आपल्या लक्षात राहावी म्हणून, असं म्हणून ती अर्जुनला मिठी मारते. तेव्हा अर्जुनला खूपच ऑकवर्ड फील होत असतं, परंतु तो सुद्धा आता प्रियाला जाळ्यात अडकवण्यासाठी जवळ घेतो. इकडे सायली म्हणते, यांनी मला अगोदर सांगायला हवं होतं ना की ते प्रियाबरोबर जाणार आहे डिनर डेटसाठी, मी त्यांच्या आवडीचा स्वयंपाक तरी बनवला नसता. असं म्हणून आता सायली ही लगेच Arjun ला कॉल करते. तेव्हा Arjun फोन पाहतो तर सायलीचा फोन आलेला असतो, म्हणूनच तो लगेच कट करतो. इकडे सायली आता विचार करते, यांनी माझा फोन कट का केला असेल, मी पुन्हा करून पाहते असं म्हणून ती पुन्हा त्याला कॉल करते. दुसरीकडे Priya म्हणते, अरे तुला सारखे फोन येत आहेत, कर ना रिसीव्ह कॉल, महत्त्वाचा असेल. मग आता तो म्हणतो नाही, नो कॉल असं म्हणून तो आता प्रियाकडे पाहतो. मग आता Priya म्हणते, आपण दोघे बरोबर आहोत म्हणून तू कॉल रिसीव्ह नाही करत ना? तो म्हणतो हो तसंच आहे. त्यानंतर Arjun बरोबर आता प्रियाला घोळात घेतो आणि म्हणतो, लहानपणी आपण तन्वी किती बोलायचो ना, गप्पा मारायचो, किती खेळ खेळायचो, परंतु आता जसजसं मोठं होत गेलो तसं काही सगळं काही संपून गेलं आणि ही मध्येच कुठून आश्रमाची केस आली. त्यावेळी प्रियाला आता धक्काच बसतो. ती मनातल्या मनात विचार करते, हा केसबद्दल का विचारत असेल, त्या केसचा कॉन्ट्रॅक्ट मॅरेजशी नक्कीच काहीतरी संबंध आहे, म्हणूनच हा हे बोलत असेल. नाही पण मी हा आता विषयच काढणार नाही असं म्हणून ती काळजीत असते. Arjun ओळखतो की तिच्या चेहऱ्यावर बारा वाजले आहेत, म्हणूनच तो आता चुटकी वाजवतो आणि विचारतो, काय झालं तन्वी? तेव्हा ती लगेच सावरते आणि म्हणते काही नाही. इकडे सायली सारखा Arjun ला कॉल करत असते, परंतु Arjun सारखाच तिचा फोन कट करत असतो. म्हणूनच Priya म्हणते, Arjun महत्त्वाचा कॉल दिसतोय, अरे घे. तेव्हा तो म्हणतो नाही, नो फोन असं म्हणून तो सायलीचा फोन कट करतो. इकडे सायली विचार करत असते, हे माझा फोन सारखा कट का करत असतील? ती आता सारखा सारखाच कॉल करत असल्यामुळे Arjun तिचा फोन रिसीव्ह करत नाही. सायली आता खूपच चिडते आणि म्हणते, एवढं काय जोरदार डिनर चाललंय यांचं की तीन सेकंद माझ्याबरोबर बोलायला सुद्धा यांना वेळ नाही. आता Priya ही Arjun ला म्हणते, अरे काहीतरी खाऊन घे ना, तू अजून सुरुवातसुद्धा केली नाही. Arjun म्हणतो हो खातो हा असं म्हणून तो खायला सुरुवात करतो. त्याचवेळी आता तो प्रियाला विचारतो, तन्वी तुला मूव्ही पाहायला आवडतात का? ती म्हणते अरे खूप आवडतात, पण मला कंपनी द्यायलाच कुणी नसतं. Arjun म्हणतो हो तेही बरोबर आहेच, मलाही खूप आवडतात, पण कामामुळे ना वेळच मिळत नाही मला. त्यावेळी Priya म्हणते सेम here. Arjun विचारतो लास्ट टाइम मूवी तू कधी पाहिली होती? हा Priya म्हणते अरे मागच्या वर्षी आम्ही आश्रमातील सर्वजण मूवी पाहायला गेलो होतो ना, त्यावेळेचं सांगतीये मी, कारण जेव्हा मी गेले होते तिकडे तेव्हा अचानक माझ्या पोटात दुखू लागलं आणि मग मी घरी आले. पुढे काय काय झालं हे ती सांगणार असते, तेवढ्यातच पुन्हा एकदा सायलीचा कॉल येतो. तेव्हा Priya विचारते काय रे Arjun, अरे कुणाचा कॉल आहे, घे की तू. हा तो म्हणतो इम्पॉर्टंट क्लायंट आहे आणि फोन रिसीव्ह करायलाच हवा असं म्हणून तो जरा बाजूला जातो. त्यावेळी आता तो सायलीला म्हणतो काय मिसेस सायली तुमचं काय चाललंय, मी इथे तन्वी बरोबर आहे, तुम्हाला माहीत आहे ना आश्रम केसबद्दल बोलतोय. तेव्हा सायली आता म्हणते तुम्ही नक्की आश्रम केसबद्दलच बोलताय ना, मला ते पाहायचंय. Arjun म्हणतो मग कसं पाहणार तुम्ही आता? ती म्हणते मी तुम्हाला व्हिडिओ कॉल करते, कारण Priya जी काही बोलते ते मला कळायलाच हवं. जर ती काही खोटं बोलली तर माझ्या लगेच ते लक्षात येईल. Arjun आता हो असं म्हणतो आणि तुमचा फोन म्यूट करा असंही सांगतो. त्यावेळी आता सायली हो असं म्हणून फोन ठेवते आणि लगेच त्याला व्हिडिओ कॉल करते. Arjun आता तिला इशारा करून सांगतो एकदम गप्प बसायचं, तेव्हा ती हो असं म्हणते. तिकडे Nagaraj रविराजच्या रूममध्ये येतो. तेथे आल्यानंतर आता तो कपाट उघडण्याचा प्रयत्न करतो, परंतु कपाटाला आता लॉक असल्यामुळे तो चावी शोधण्याचा प्रयत्न करतो. तेथेच बेडजवळ असणाऱ्या ड्रॉवरमध्ये त्याला ती चावी सापडते, तेव्हा ती लगेच तो घेतो. कपाटाचं लॉक उघडतो. तेथे असणाऱ्या ड्रॉवरमध्ये आता तो पाहू लागतो नक्की पैसे आहेत की नाही. मग आता त्याला तेथे काही दागिने मिळतात आणि त्याचबरोबर पैसे देखील. तेवढ्यातच आता सुमन तेथे येते, तेव्हा Nagaraj खूपच घाबरतो. तेव्हा ती विचारते, अहो काय चाललंय? मग आता Nagaraj च्या अंगाचं पाणी पाणी होतं. त्याच्या हातात असणारे पैसे आणि दागिने पाहून तिला तर मोठा धक्काच बसतो. दुसरीकडे Priya म्हणते, आता अजिबात फोनवर बोलायचं नाही हा Arjun, आपल्या दोघांमध्ये तिसरं कोणी यायला नको आता. मग आता तो म्हणतो नाही येणार, मघापासून त्यांचा कॉल येत होता ना इम्पॉर्टंट क्लायंटचा. मग आता त्या क्लायंटबरोबर एकदा बोलणं झालं, तो कशाला करेल डबल कॉल, आणि आता फोन स्विच ऑफ केलाय. मग आता असं म्हणून तो लगेच प्रियाबरोबर गप्पा मारू लागतो. तर सायली दुसरीकडे सगळं काही पाहत असते की कशा प्रकारे Priya बोलतीये आणि Arjun कडे पाहते. पुढे आता Arjun म्हणतो, खूप टेस्टी फूड आहे इथलं आणि सगळं माझ्या आवडीचं. मग आता Priya म्हणते, सगळं काही तुझ्यासाठीच केलंय फक्त Arjun. दुसरीकडे सायली आता लगेच मनातल्या मनात विचार करते, तिथे प्रियाने ऑर्डर केलेलं जेवण नक्कीच आवडणार यांना, मला माहिती आहे ना, इथे मी तुमच्या आवडीचं जेवण बनवलं होतं, त्याचं काही नाही तुम्हाला. म्हणून सायली आता खूपच चिडते. पुढे आता Arjun खात असतो, त्याचवेळी आता तो पुन्हा विचारतो, गं तन्वी, तू नक्की मगाशी मूवीबद्दल काय बोलत होती? तेव्हा Priya आता हसते आणि म्हणते, अरे काही नाही, मी जेव्हा मूवी पाहायला गेले ना मला समजलं की ऑलरेडी हा मूवी तर मी पाहिला आहे, अशी गंमत झाली, बाकी काही नाही. पण तुला सांगू का, ती सायली आहे ना, सारखी आपली मधुभाऊंच्या पुढे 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 करायची, म्हणून तर त्यांची ती फेवरेट होती आणि आम्हाला मधुभाऊ मग सारखे ओरडायचे आणि सायलीला अगदी स्वतःची सख्खी मुलगी असल्यासारखं वागवायचे. Arjun म्हणतो, असं आहे का? मग आता सायली हे सगळं दुसरीकडे बोलणं ऐकते आणि म्हणते, कशाला उगीच यांचे कान फुंकते काय माहीत, आता प्रियाकडे मी पाहणारच आहे, असं म्हणून ती खूपच चिडते. Arjun आता मुद्दामच प्रियाला म्हणतो, तन्वी तुझ्या ओठाच्या वर सॉस लागला आहे. तेव्हा ती म्हणते, हो का, मग तूच पुसून देणार आहे, असं म्हणून ती त्याच्याकडे टिश्यू पेपर देते. तर दुसरीकडे सायलीला हे पाहवत नाही, ती आता डोळे बंद करून घेते, पण पुन्हा डोळे उघडून पाहते Arjun कशा प्रकारे तन्वीजवळ जातोय. ती आता ती आता मनातल्या मनात म्हणते, अगोदरच मेणबत्त्या लावून प्रेमाचं वातावरण हिने केलंय आणि आता जवळ यायला सांगते का यांना. त्यावेळी Arjun आता लगेच ते पुसून देतो आणि म्हणतो झालं. मग आता Priya म्हणते, हो thank you. तेव्हा हे सर्व वातावरण पाहून सायलीला खूप त्रास होत असतो, तेव्हा ती लगेच फोन ठेवते.
तर आता दुसरीकडे सुमन रागातच विचारते, काय हो तुम्ही भाऊजींच्या कपाटाजवळ का आलात? मुळात रूममध्येच का आलात जेव्हा ते इथे नाही आहेत तेव्हा? तुम्ही चोरी करत होतात का दागिन्यांची आणि पैशांची? तेव्हा तो म्हणतो, सुमन ऐकून घे, मी असं काहीही करत नाही आहे. अगं दादानेच मला सांगितलं होतं पैसे आणि दागिने सुरक्षित आहेत की नाही ते पाहून ये. मग आता खरंच सांगितलं होतं का? मी त्यांना कॉल करते आणि विचारते असं सुमन म्हणते. तेव्हा Nagaraj म्हणतो, थांब जरा, नको करू कॉल. तेव्हा आता Nagaraj म्हणतो, हे पैसे माझे आहेत, मला हवे आहेत, मला खूप गरज आहे असं म्हणून तो सुमनकडून ते पैसे आणि दागिने खेचून घेत असतो. तेव्हा सुमन म्हणते, मी तुम्हाला असं काहीही करू देणार नाही आहे असं म्हणून ती स्वतःकडे ते पैसे आणि दागिने घेत असते. त्याचवेळी त्या दोघांच्या झटापटीत आता Nagaraj पटकन आता तिला बेडवरच लोटून देतो. तेव्हा आता सुमन खूप रडत असते. मग आता Nagaraj तिला धमकीच देतो, जर तू माझ्याकडून असे पैसे वगैरे घेतले ना मग बघ, आणि दादाला काही सांगितलं ना मग बघच मी काय करतो ती, मी आत्महत्याच करेन असं म्हणून तो आता सगळे पैसे लंपास करून तेथून घेऊन जातो. तर बिचारी सुमन आता खूपच रडत असते. तर आता दुसरीकडे Arjun हा Priya ला म्हणतो, खरंच गुड फूड होतं, मला खूप आवडलं, खूप टेस्टी होतं हा. त्यावेळी Priya thank you असं म्हणते. मग आता Arjun तिला म्हणतो, निघायचं का? तेव्हा ती म्हणते की लगेच निघायचं, अरे थोडा वेळ गप्पा मारूयात ना आपण प्लीज. त्यावेळी आता Arjun विचारतो, काय गप्पा मारायच्या आहेत? मग आता Priya मनातल्या मनात विचार करते की आता माझा पुढचा प्लॅन सुरू होणार आहे. तेव्हा असं म्हणून आता ती लगेच म्हणते, Arjun तुला तर माहीत आहे ना पूर्णाजींवर माझं किती प्रेम आहे ते. Arjun म्हणतो, हो ते तर माहीतच आहे. त्यावेळी आता ती म्हणते, Arjun पूर्णाजी माझ्यावर खूप चिडली आहे रे, मला नाही राहत पूर्णाजींशिवाय, प्लीज तू काहीतरी कर ना रे आणि पूर्णाजीचं माझं पॅचअप करून दे ना, म्हणजे तुझ्या घरी मला सारखं येता येईल, प्लीज तू असं करशील ना. त्यावेळी आता Arjun म्हणतो, पूर्णाजीला मनवणं खूप अवघड आहे अगं Priya, मी कसंही जमवून आणणार. त्यावेळी जगातील एकमेव तू असा व्यक्ती आहे ज्याचं पूर्णाजी सगळं काही ऐकते. Priya आता Arjun ला सारखी सारखी म्हणत असते आणि सारखीच कन्व्हिन्स करत असते की प्लीज. मग आता Arjun मनातल्या मनात विचार करतो, हिच्यासाठी मी अशा छोट्या छोट्या गोष्टी करायला नक्कीच तयार आहे. एकदा का ही विलासच्या खुनाबद्दल बोलली ना मग मला तर काहीच टेन्शन नाही, कारण मग तन्वी ही आमच्या घरी नाही तर जेलमध्ये असेल असं म्हणून तो आता Priya ला म्हणतो, मी तुझ्यासाठी काहीही करायला तयार आहे, एवढंच करायचं आहे ना तर नक्कीच करेन असं म्हणून आता तो लगेच तिच्याकडे पाहतो. मग आता Priya खूपच खुश होते आणि Arjun ला म्हणते, thank you Arjun, तूच हे काम फक्त करू शकतोस. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये घरातील सर्वजण हॉलमध्ये बसलेले असतात. तेवढ्यातच Arjun आता Priya चा हात पकडून तेथे तिला घेऊन येतो. तेव्हा आताच्या आत्ता या मुलीला अगोदर घराबाहेर काढ, आणि घराबाहेर निघायलाच सांग असं पूर्णाजी रागातच म्हणतात. त्यावेळी आता Arjun हा लगेच Priya ला घेऊन डायरेक्ट आतमध्येच येतो. तेव्हा सायली म्हणते, मुळात तुम्ही हिचं ऐकून का घेताय, हिला घरात का घेऊन येताय, तुम्ही खूप चुकीचं काम करताय हा. त्यावेळी Arjun म्हणतो की तू गप्प बस, काहीही बोलू नको. मुळात काय आहे ना सायली, अगं लहानपणापासून तुझा तन्वीवर राग आहे म्हणूनच तू असं बोलतीये. त्यावेळी आता पूर्णाजी आणि घरातील सर्वांना मोठा धक्का बसतो की Arjun असं का वागतोय. मग आता तो सायलीला डोळा मारत असतो आणि म्हणतो की अजिबात आमच्यामध्ये बोलायचं नाहीस तो. पण सायलीला आता कळतच नाही. त्याचवेळी आता घरातील सर्वजण हे हैराण होतात की Arjun असं का वागतोय सायलीबरोबर आणि Priya ला का जवळ करत असेल. त्यावेळी आता पूर्णाजी खूपच रागात Arjun कडे पाहतात. मग आता कल्पना म्हणते, Arjun नीट बोल. तेव्हा तो म्हणतो, मम्मा ही माझी मैत्रीण आहे, मी हिला घरात घेऊन येणारच. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.